नमस्कार, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत आयडिया व्हिडिओ आठवडा अठ्ठावीस मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी अश्विनी उद्धव गोरे, लीडर माता, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड. तर आज आम्ही आयडिया व्हिडिओ सत्तावीसची जी कृती करणार आहे त्या कृतीसाठी लागणारे आप लागणारे आपले साहित्य आहे. एक आपल्याला बांगडी घ्यायची आणि काही फुटाणे घेतलेले आहेत आणि एक ताट लागणार आहे. तर ते खेळ कसा आहे, आपल्याला एक जणीने आपल्याला हे ताट जे आहे ते एक, एक जणीच्या डोक्यावर ठेवायचे आणि ती बांगडी त्या ताटात ठेवायची आपल्याला. आणि जी माता खेळणार आहे तिने हे फुटाणे जे आहे ते हाताने आपल्याला अंदाजे त्या बांगडीत पडतील का हे पाहायचे आणि ज्याची फुटाणे त्या बांगडीमध्ये जास्त असतील ती माता विजेता असणार आहे. तर खेळायला आपण सुरुवात करायची का?
हो.
ठीक आहे. मी याच्यात ती बांगडी ठेवणार आहे, एका हाताने पकडत आहे आणि तुम्ही अंदाजे त्या बांगडीमध्ये पडन असे फुटाणे टाकायचे त्याच्यात, तुमचा अंदाजानुसार. पहा, त्यांच्या अंदाजाने एकही फुटाणा पडलेला नाही अजून, तरी पण त्यांच्यासाठी टाळ्या झाले.
पुन्हा पुन्हा कौतुक.
ते दाखवा एकदा. नेक्स्ट.
त्यानंतर कुणाला खेळायचे?
हात
हम्म, स्टार्ट.
सोडा तुमचा हात, स्टार्ट टाका. छान, सुवर्णाताईसाठी टाळ्या झाले पाहिजे. पहा, भरपूर फुटाणे पडले ते बांगडीमध्ये.
भरपूर फुटाणे म्हणजे त्यांनी जवळपास पहा तीन तीन सहा नऊ पंधरा फुटाणे सुवर्णाताईंनी बांगडीमध्ये पडलेले दिसतात.
चला प्रियंका ताई,
प्रियांकाताई हा खेळ खेळतायत. पाहूयात त्यांच्या बांगडीमध्ये किती फुटाणे पडले.
छान, एकही फुटाण नाही पडला. टाळ्या झाल्या पाहिजे.
तरी सुद्धा छान छान, तरी सुद्धा त्यांनी खेळात सहभाग घेतलाय.
छान छान.
चला वैशालीताई इकडून.
चला किरण ताई, चला या काही या.
छान छान,
चला टाका.
सगळ्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे जोरात.
छान छान, सगळ्यात जास्त
वा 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 वा, म्हणजे बांगडी पूर्ण भरली आहे सुरेखाताईंची.
पूर्ण बांगडी भरले. चला चला वैशालीताई, चला टाका.
चला
छान, वैशालीताईचे पण पडले ते फुटाणे. पहा,
छान छान छान, खूप छान.
प्रत्येक माता ह्या खेळ खेळणार आहे. पहा, छान, कीर्तिताईचे पण खूप छान पडले ते.
वा वा, छान छान.
पहा,
या.
चला टाका. छान, एक फुटानं पडलंय ताई.
वा वा वा, छान छान छान
टाका. अंदाज घेऊन टाकायचंय बांगडी कुठे असेल तिथं. छान छान. हा, एक तर पडले ते.
छान. पहा आता सगळ्यांनी खेळ खेळलाय तुम्ही.
हो.
हा, आता हा खेळ खेळताना तुम्हाला काय वाटलं मला ते एका एकाने सांगायचं. प्रत्येकाला काय वाटलं, पटपट एकानंतर एकाने. काय वाटलं बरं पल्लवी?
हा खेळ खेळताना खूप आनंद झाला आणि त्यातून अंदाज म्हणजे लावण्याचा मी पण प्रयत्न केला की ती बांगडी कुठं असेल आणि त्यानं टाकण्याचा प्रयत्न केला.
कुठे छान,
बांगडीचा अंदाज कुठे आहे आणि त्यात किती फुटाणे पडले तर असा अंक आणि बुद्धीला च चालना दे देण्याची समजा हे मिळाली
मला बुद्धीला चालना वर्धक असा हा खेळ वाटला. बरं, आणखी कुणाला वेगळं काय वाटलं या खेळामधून तुम्हाला आनंद मिळाला? बरं, असं नाही वाटलं का कुणाला?
संख्या ज्ञान वाढलं.
सांगू का? सांगू का? मी सांगते.
हा,
ते ताट त्यांनी ठुलंय का त्यावेळेस असं वा- म्हणजे अंदाज घेतला की ते बांगडी त्यात ठेवतात कुठं, मग त्या आवाजात का म्हणजे कानाने अंदाज घेतला की ती बांगडी कुठं ठेवली, कुठं हे झालं म्हणून, आणि त्यात टाकण्याचा प्रयत्न.
आवाज.
छान. आता याच्यामध्ये सगळ्यात जास्त फुटाणे त्या बांगडीमध्ये कोणाचे पडले होते?
सुरेखा ताई.
सगळ्यात जास्त आनंद मिळाला की नाही की माझे सगळ्यात जास्त फुटाणे त्यामध्ये पडले. मग असं नाही वाटलं का कुणालाच की मी जेव्हा फुटाणे टाकणार आहे ना तेव्हा सगळ्यात जास्त माझे फुटाणे बांगडीत पडले पाहिजे?
नाही, मला वाटलं ना, मला वाटलं ना, कारण मी पहिल्यांदा आधीच बसले ना, मला वाटत होतं की माझे ज्या- म्हणजे अ, फुटाणे जास्त पडतील, मी विजेता ठरल असं.
हा हा, म्हणजे हा राईट. म्हणजे बघा, प्रत्येकाला मी कसा विजेता ठरल, म्हणजे पहा आपल्याला जर ही गोष्ट वाटत असेल तर आपल्या मुलांनाही वाटत असेल ना की खेळ घेताना म्हणजे एक उत्सुकता वाटते की ही गोष्ट माझ्याकडून सक्सेसफुली झाली पाहिजे, मग त्याचा एक वेगळा आनंद असतो.
हा. हा.
माझ्याकडून पण झाली. त्या दिवशी करताना एकही पडला नाही, आज भरपूर पडले.
आज भरपूर पडले म्हणजे निश्चितच त्या दिवशीच्या कृतीमध्ये आणि आजच्या कृतीमध्ये तुम्ही काहीतरी तुम्हालाही फरक जाणवला आणि तुम्ही तसा त्या पद्धतीने प्रयत्न केला.
त्या दिवशी मी एकाच जागेवर टाकली, आज सगळीकडून टाकली.
हा, म्हणजे दुसऱ्या वेळेस तसंच असतं की नाही आपल्या मुलांचं, की मुलांना सुद्धा काय वाटतं
शिकायला भेटतं ना त्यांना पण. आता त्यावेळेस आपली कोणती चूक झाली, आता ती चूक आपण सुधारायला पाहिजे.
म्हणजे प्रत्येक गोष्टीमधून प्रत्येक खेळामधून काहीतरी नवीन शिकायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे शिकणं म्हणजे काय? फक्त पुस्तकी ज्ञान आहे का? फक्त पुस्तकं वाचले म्हणजे शिकणं आहे का? मग सगळीच मुलं पुस्तक घेऊन अभ्यासच करतात का? मग अभ्यास म्हणजे फक्त लिखाण आणि वाचन एवढंच आहे का, की त्याच्याही पुढं आहे?
त्याच्याही पुढे आहे.
म्हणजे आनंददायी शिक्षण पद्धती या तुम्हाला आयडिया व्हिडिओमधून तर जाणवतीयच, पण याच्यापेक्षा बाहेर जाऊन तुम्ही आणखी किचनमध्ये जाऊन बरेचशी कामं करता. कोण कोण काय करताना तुम्ही मुलं जवळ घेता बरं?
कोण किचनमध्ये तुम्ही काम करत असताना आपली मुलं जवळ घेता आणि त्यांना ती कृती दाखवता?
समजा भाजी निवडत असताना आपण सांगतो पालेभाजीची तर ओळख होते आणि त्याच्यातून त्यांना ते शिकायला पण भेटते, बा कोणत्या भाजीचा कोणता कलर असतो, ते कच्चा असताना कोणता कलर असतो, ते पिकल्यानंतर कोणता कलर असतो, हे त्यांना शिकायला मिळते आणि त्यांची आवड निर्माण होते आपल्यासोबत, चला मम्मीसोबत काम करायचे आपल्याला काहीतरी, ती उत्सुकता त्यांची वेगळीच असते. त्याच्यामुळे ते पटकन येऊन बसतात आणि आपल्याला मदतीला ते हे करतात.
आता कीर्तिताईंनी एक सुंदर व्हिडिओ पाठीमागं पाठवला होता बघा, जो चुलीवरती त्या स्वयंपाक करत होत्या, बरोबर आहे? आणि तुम्ही काय दाखवलं होतं मुलाला त्याचं?
भाकरी म्हणजे आमच्या इथं ज्वारीची पण भाकरी खातात आणि बाजरीची पण खातात. तर मी त्याला विचारलं होतं की त्यांनी त्यांनीच मला सांगितलं होतं हा, शाळेमध्ये स्वयंपाकघरात जाऊया, मॅडमनी व्हिडिओ करायला सांगितलं म्हणलं होतं.
मी त्याला शाळेमधून हा, आणि मग त्यानं तुला काय सांगितलं?
त्याने मला सांगितलं की तू स्वयंपाक कर, मी तुला प्रश्न विचारतो काही आणि मग मी तू मला त्याची उत्तरं दे.
हम्म.
मग मी भाकरी करीत होते, त्याने म्हणला तुला भाकरी करताना कशी करतीस, पीठ कसं घेतीस, कसं मळतीस, तुला पोळत नाही का हाताला? मग मी त्याला सांगितलं कसं कसं करते, असं वरी टाकायची, कशी मळायची, कशी भाजायची, अशी भाजल्यावर चांगली होती खाली चुलीवरच्या भाकरी. मग त्याला विचारलं मी ज्वारीच्या भाकरी कोण खाते, बाजरीच्या कोण खाते, तर त्यानं सगळे मला प्रश्न विचारले आणि मी त्याला उत्तर दिली.
म्हणजे तुमचा संवाद हा म्हणजे नेमकी भाकरी कशी तयार होते त्याची कृती प्रत्यक्ष कृतीमधून कीर्तिताईंनी मुलाला दाखवली. आणि मला सगळ्यात याच्यात कौतुक एक वाटतं बघा, आपली पल्लवीताई. पल्लवीताई आपल्या गावची आहे का? कुठून येते ती? आंबेसावळीवरून येते. म्हणजे ती विशेष म्हणजे आपल्या गावची माता पालक नाहीये, तरीही तिची मुलं मात्र आपल्या शाळेमध्ये आहेत. खरंच आपण एकदा पल्लवीताईसाठी जोरात टाळ्या द्यायच्या. कौतुक याच्यासाठी आहे की आज माझ्या शाळेमध्ये आंबेसावळीवरून साधारण किती किलोमीटर असेल आपल्या गावापासून?
पाच किलोमीटर.
पाच किलोमीटरवरून रिक्षा आपल्या शाळेमध्ये येतो. ही आपल्यासाठी, आपल्या माता पालकांसाठी, आपल्या गावासाठी ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. का बरं तुम्हाला वाटलं की आपण या शाळेमध्ये आपले मुलं दाखल करावी?
मी अगोदर प्रियंकाच्या सांगण्यावरून माझी मुलगी टाकली होती इथं आणि तिचा ती तिसरी वर्गात दाखल केली होती आणि ती पहिली ते दुसरीपर्यंत तिला असं मला मला माझ्या मनाला समाधान वाटेल असं काहीच तिच्या बदल नव्हता.
कितवी वर्गात दाखल केली होती? तिसरीला दाखल केली.
मी तिथं टाकली, आमच्या इथं प्राथमिक शाळेलाच होती ती. पण नंतर एक वर्ष मी इथं ठेवली आईवडिलांपाशी, तर एका वर्षात तिच्यात जेवढा बदल झाला त्यामुळे माझी इंग्लिश स्कूलची मुलगी काढून मी इथं टाकली. मग माझ्या लेकरांचा बदल बघून तिथल्या शेजार पाजारच्या त्यांनी पण म्हणले रिक्षाला पैसे गेले तरी चालतील, पण तुझ्या मुलीचा एका वर्षात एवढा बदल घडलाय, मग आम्हाला पण मुलीचे लेकरू तिथंच टाकावं.
म्हणजे तुम्ही इथल्या शाळेवरती, मुलांच्या अभ्यासावरती, दिलेल्या कृतींवरती तुम्ही समाधानी आहात? तुम्हाला अपेक्षित बदल जाणवला?
जाणवलं.
निश्चित आनंद मिळतो, मुलांना आनंद मिळतो. पहा, म्हणजे मुलं अपडाऊन करतायत पाच किलोमीटरवरून, तरी देखील त्यांना शाळेमध्ये येण्यासाठी, त्या कृतींमध्ये सहभाग घेण्यासाठी आनंद मिळतोय. पहा, आज सुद्धा ती आपल्या माता पालक कार्यशाळा जेव्हा जेव्हा होतात तेव्हा तेव्हा त्या आपल्या कार्यशाळेला उपस्थित असतात. ही खरोखर आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे असं मला वाटतं. तुम्हाला? हो, छान. याच्यापेक्षा वेगळ्या कृती तुम्ही घेतायत काही घरी?
म्हणजे आज आमची सुरेखाताई लहान बाळ घरी ठेवून इथं आली बघा, म्हणजे खरंच कौतुकच आहे की नाही.
गटात सुद्धा गटात.
पुन्हा जाऊ या ठिकाणी आलात, कृती केली, कृतीमध्ये सहभाग घेतला, आनंद घेतला, तुमच्यासाठी जोरात टाळी.
आमच्या गावात जाऊन भेटली.